नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 2 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या दुपारच्या दरम्यान पावसाचा जबरदस्त धुमाकूळ बघायला मिळणार आहे. काही भागात अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणात जबरदस्त बदल झाला असून मागील 24 तासापासून महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये भयंकर पाऊस बघायला मिळाला. तर आज दुपारनंतर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये भयंकर तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. आज तारीख 2 सप्टेंबर 2024 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारताकडून. दक्षिण भारताकडे पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात राहील. तमिळनाडू, तेलंगणा इकडे ढगाळ स्थिती दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबाद, रामगुंडम इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सर्वसाधारण 12च्या दरम्यान राहील. आणि भुवनेश्वर, कांतामाल, राऊरकेला, कोरबा इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज 12च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूरलाही मध्यम हलक्या पावसाला सुरुवात होईल. आणि मुंबई, ठाणे, पालघर, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये तुफान पावसाचा अंदाज सर्वसाधारण 12च्या दरम्यान जबरदस्त बघायला मिळणार आहे. जसे कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर या भागात राहील. मंगळवेढा, मारवाडे इकडे मुसळधार स्वरूपात राहील. गेडी, चिनगे, सांगोळे, पंढरपूर आणि म्हसवड, पिलवी, अकलूज, माळशिरस मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, लुसुंबे हे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा भिगवण, केटूर, बेगोंडोड, खोंडे, सेल्सिअस, परांडा या भागात 12च्या दरम्यान पावसाचा अंदाज राहील. बार्शी, पानेगाव, वैरभंग, तुळजापूर तसेच लगतचा विसर बघितला असता नळदुर्ग, होर्टी, मुरम, उमरगाव इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. वलसंग, अक्कलकोट, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला या भागात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर 12च्या दरम्यान सर्वसाधारण बघायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागातही तुफान पावसाचा अंदाजा परंडा, कोंडे सेल्सिअस, भिगवण, करमाळा या भागात असून राशीन, कर्जत, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पडेगाव, दौंड या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीचा जोर मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टी, अंमळनेर या भागात बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागात राळेगाव, सुरेगाव, पाने, सुपे, अहिल्यानगर तुफान पावसाचा अंदाज राहील.
कुडगाव, बगूर, पातळी, अमरापूर, माका, शिरळ, वांबोरी, घोडेगाव, बनास, नेवासा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. श्रीरामपूर तालुक्यामधलाही जबरदस्त पावसाचा अंदाज सर्वसाधारण 12च्या दरम्यान राहील. तर पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये जबरदस्त राहील. जसे कडेगाव, दौंड, पडेगाव, नार्वे, बोरी, भांबर्डे, मठ, कवठे, बाबल, मलठण या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सासवड, जेजुरी, मारगावलाही बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सर्वसाधारण 12च्या दरम्यान पावसाचा अंदाज लोणाद, अद्राकी, नांदल, फलटण, मोल, दिक्सल, देवरा या भागात राहील. सातारा, कोरेगाव, वसोटपोट, चाकदेव, अरळ, अरवाडे ते मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सर्वसाधारण 12च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे लवासा, जिटे, सौंदगड, नागोठाणा, आंबेकळवण इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर आणि इगतपुरी, घाटमाथ्याचा बराचसा परिसर हलका पाऊस राहील. आणि नाशिककडे नाशिक, सिन्नर, निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, टोटांबे, चांदवड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सर्वसाधारण 12च्या दरम्यान राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री आणि देवगाव, एलवा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीची शक्यताही लिंबे, जळगाव, बिडकीन, वैजापूर या भागात बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. ढाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भलम टाकली इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील आणि जसे काचूर, पाचूर, जालना, बदनापूर, गोलापांगरी मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सर्वसाधारण 12च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे अतिवृष्टीचा जोर बीड, गेवराई, उमापूर, भालगाव, करकंब, बीड या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, मांजरगावला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पातुरखडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारकेट, भुमलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वरबंग, पानेगाव, बार्शी, धाराशिव, तुळजापूर, नलदुर्ग, होरटी, मुरम, तुगाव, उज्जैन, घोटाला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे खोंडवाडा, औसा, खिंतोट इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, लातूर जिल्ह्यामध्ये औराद शहाजानी या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, रावणकोळा, लातूर रोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देगलूर, रुदूरलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. कोंडलवाडी, धर्माबाद, नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला, हिंगोली, परभणीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागाव, माहूर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस सर्वसाधारण 12च्या दरम्यान राहील. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सर्वसाधारण 12च्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
आणि तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पुसद, खंडाळा आणि आसपासचा परिसर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण 12च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर, इचलगाव, मोल, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, झंग, झालकी, दुधनी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बरबंग, पानेगाव आणि खोंडेल, सेल्सिअस, परांडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि अहमदनगर जिल्ह्याकडे अजून जोर वाढेल. राशीन, कर्जत, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पडेगाव 2 या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मिरजगाव, जामखेड, काडाशिलाई अतिवृष्टीचा जोर राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, कुडगाव, शिरळमाका अतिवृष्टीचा जोर जबरदस्त या भागात दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आले आणि टाकळी ढोकेश्वर, नारायणगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याचा परिसर खेड, पाबल, मलठण, कवठे, शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी, कडेगाव 2 या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरमध्ये भालवानी, अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, वांबोरीला अतिवृष्टीचा जोर राहील. ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी प्रवरा, घोडेगाव, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकबन, गंगापूर, वैजापूर, कोपरगाव या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि शिर्डी, पुलतांबाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर कोकण विभागात आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे दुपारच्या दरम्यान मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये वणी, डोडांबे, चांदवड दुपारच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मालेगाव, सटाणा, औटी, ताराबादला जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, आर्वी, बोकडूर मुसळधार स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, दिवी, दुसाने, टिटाणे, राणाला, दोंडाईचा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात गंगापूर, वैजापूर, लिंबेजळगाव, बेडकिन, धाकेपाल, भक्तापूर, माका, गोडेगाव, बनासनिवासा या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. जालना जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील, दुपारच्या दरम्यान राहील. बीड जिल्ह्याकडे अतिवृष्टीचा जोर गेवराई, बीड, करकंब, भालगाव, जांभळी, यलम, चौसाळा, पाटोदा, धाराशिवचा काही परिसर या भागात राहील. तर धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेट, भुमला मध्यम स्वरूपात राहील. एटशीपेठ, कामेगाव, बेमली, पैरबंग, पाणेगाव, बार्शी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यात शिरंतपाल, लातूर, वाटंची, किल्लानी, निलंगणा, उदगीर, मुरकी ते मध्यम स्वरूपात राहील. औरत शहाजानी, हलसी, बालकी, बिदरले जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला, हिंगोली, परभणीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वाशिमला हलका मध्यम राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला इकडे मध्यम स्वरूपात असून अकोला आणि अमरावती जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान राहील. अकोला, बुरगाव, मोंजू, मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती जिल्ह्यात काही परिसर, नांदगाव, खंडेश्वर, अमरावती, बडनेरा, चिखलदरा, अडसाल, धारणी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटके, धारवा, पांढरकवडा, घाटंजी, करंजी मध्यम स्वरूपात राहील.
पुलगाव, बाबुलगाव, देवळी, कोल्हापूर, वर्धा जिल्ह्याचा काही परिसर, धामणगाव रेल्वे जोरदार स्वरूपात राहील. तसे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दुपारच्या दरम्यान मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.